केला जोडीदाराला, जोडीदाराला, जोडीदाराला.
अरे अरे गंगू.
अगं अगं बघा.
अगं पण आता काय बघा?
हे
एक तगडा कुस्ती चालू आहे. दोन मानवी वाघ सिंहाचे झुंज. काळे चडी परिधान केलेला, दोन्ही पायाला काळ निक्याप लावलेला बाळू बोडके, महाराष्ट्र चॅम्पियन, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल काका पवार यांचा पट्टा आणि निळ्या चड्डीचा निळी चड्डी परिधान केलेला हनुमंत पुरी, शिवराम दादा तालीम पुणे, हिंद केसरी अभिजित दादा कटके यांचा पट्टा असे. हो.
ठेवा ठेवा. मान्य श्री तानाजीभाऊ जाधव यांच्याकडून चालू असलेल्या कुस्तीला बक्षीस आलेला. त्याचबरोबर निलेशभाऊ गायकवाड यांच्याकडून सुद्धा चालू असलेल्या कुस्तीला बक्षीस दिलं जाणार आहे. त्याचबरोबर
पैलवान संग्राम पाटील विरुद्ध पैलवान सुबोध पाटील. आत या, आपली कुस्ती लागते. वार माफ झाला असलं तर आज चला.
बसून घ्या, सगळे बसून घ्या. कुस्तीचा आनंद लुटा, यातून प्रेरणा घ्या.
सगळ्यांच्या नजरा कुस्तीकडे लागलेल्या आहेत. अनेक वेळा दोघांची कुस्ती झालेली आहे. दोघांनाही एकमेकांची खासियत माहिती आहे. पण आज या मैदानामध्ये कोण पराक्रम करणार, सगळ्यांच्या नजरा लागल्या.
हो, तो मागच लागला राव, काय करायचं आता?
किरण भाऊ मगाच्या धरून सांगताय, MD ग्रुपचं सुद्धा एक मैदान झालं पाहिजे. मिठू भाऊ त्यांनी सांगितलेलं घेणार म्हणजे घेणार.
ऐका ना, आपल्या वाढदिवसाला घेऊ 3 सप्टेंबरला. मोठं मैदान घेऊ 3 सप्टेंबर.
मोठं मैदान घेणार जाहीर केलेलं आहे. तालुक्यातले एक नंबरचं मैदान ते सुद्धा घेणार आहेत. बोले ते चाले त्याची वंदावी पावली. 3 सप्टेंबरला जाहीर केलं मिठू भाऊंनी, मैदान घेणार.
तारीख पण चांगली जाहीर केली.
ओहो, टाळ्या करा दोघांसाठी, टाळ्या.
वा वा वा.
नम्रता आणि संवेदनशीलता त्याचं नाव पैलवान. पंचांनी निर्णय दिला आणि दोघे पुन्हा आमने सामने ठाकले.
हिंदुस्थानातला एक नंबरचा मैदान 2 मार्चला कर्जतला होणार. अतुल भाऊ दांडे जाहीर करतात, सगळ्यांनी या 2 मार्चला कर्जतला. मान्य श्री कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहित दादा पवार आणि त्यांचा मित्र परिवार जाहीर करतोय 2 मार्च. महाराष्ट्रात नव्हे तर हिंदुस्थानातला एक नंबरचा अतुल भाऊ दांडे जाहीर करतात. आखाड्यावरती पंच म्हणून पैलवान ऋषिकेश भाऊ दांडे, 6.25 फूट उंचीचे, अर्जुन पुरस्काराचे मानकरी, काका पवारचे पठ्ठे, अखिल विद्यापीठ चॅम्पियन, अनेक पदकाचा मानकरी येतो. माऊली जमदाडे बरोबर लढलेला पैलवान, किरण भगत बरोबर टक्कर देणारा पैलवान, भारत मदने बरोबर लढलेला पैलवान, अशा अनेक दिग्गज पैलवान बरोबर लढलेला ऋषिकेश भाऊ दांडे. हो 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 हो. शाबास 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 हलगी बात, खूप सुंदर. 10-11 जण हलगी पट्टी, एक कमी डझनला.
मोबाईल खिशात होता खाली.
आणि कुस्ती बघा, समोरून चड्डी पकडली त्या हनुमंतपुरीनं, धाराशिव जिल्ह्यातला पैलवान, कंडारी नावाचं छोटस गाव, त्या गावचा पैलवान बाळू बोडके नाशिकचा. उजवा पाय ताणलेला आहे. बॅरिकेडच्या आत येऊ नका, बॅरिकेडच्या आत येऊ नका, पोलीस डिपार्टमेंट येईल पळत तिथं. कालवा, अरे पटकाण्याचा प्रयत्न हनुमानचा होता की जमलं त्या बाळू बोडकेनं.
बाहेरून कुणी आवाज करू नका. आवाज करायचा असला तर आपल्या बी घरात एक एक असलं तयार करा. नुसतं दुसऱ्याच्या दंडन मांड्या बघू नका. आपल्या पोराच्या मांड्या, बाजारच्या भेंड्या, घरी गेलो आपल्या बी घरात. हो, काकेमध्ये हात घातलेला आहे.
आजोबा आजोबा, टोपीवाले आजोबा, नीट जपून बसा, नाही तर घरचे म्हणतील कशाला गेलता पुढं पुढं करायला. माग सारखा 100-100 किलोचे पैलवान आहे, काहीतरी गडबड होईल.
ऋषिकेश भाऊ दांडे, मी मगाशी सांगितलं, ऑल इंडियाला नंबर आहे, अखिल भारतीय विद्यापीठ चॅम्पियन आहे. दांडे घराणं पैलवान घराणं, त्याचे वडीलही फार मोठे पैलवान बाप्पाजी दांडे, एवढीच उंची, नोंद घ्या सगळ्यांनी, फार मोठे पैलवान बाप्पाजी दांडे असतात. आणि खऱ्या अर्थानं ज्या घराण्याला कुस्ती लाभलेली ते घराणं दांडे घराणं. काका पवार सातत्यानं म्हणायचे, ऋषिकेश भाऊ जर राहिला तालमीत 7-8 वर्ष तर महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून देणार नगर जिल्ह्याला. पण पायाला, माझ्या माहितीप्रमाणे पायाला दुखापत झाली होती ऋषिकेशच्या. मान्य राहुल शेठ पवार यांनी एवढा मोठा गोवर्धन उचललेला, कोणाकडूनही एकही रुपया वर्गणी घेतलेली नाही. मान्य राहुल शेठ पवार उद्योजक, आज त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं तेज झळकायला लागलेला. त्यांचे बंधू मान्य पैलवान वैभवदादा पवार, भाऊसाहेब पवार असे त्रिमूर्ती, ज्या मातीनं त्यांना मन दिला, मनगट दिला, जगण्याची मानसिकता दिली, त्या मातीसाठी हे तिघही भाऊ एकत्र आले. त्यांनी मित्रपरिवार सगळा एकत्र केला आणि संकल्प केला की कुस्तीचं मैदान घ्यायचं छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्तानं. आणि बोले त्याचा चाले त्याची वंदावी पावले या न्यायानं या त्रिमूर्तींनी आज आपल्या भूमीत कुस्तीचं मैदान घेतलेलं आहे. आज या 2024 नाही असा संकल्प केलेला आहे, प्रत्येक वर्षी मैदान घेणार म्हणून. वैभव दादा, राहुल दादा बरोबर, प्रत्येक वर्षी मैदान घेणार. टाळ्या करा सगळ्यांनी. ओ हो हो हो, अक्षयनी डावीनी अभिदादा लाईव्ह बघता समोरून चड्डी पकडलेली आहे बाळू ना. दोन्ही पैलवान हुशार आहेत, स्पर्धेतला दांडगा अनुभव आहे दोघांना, नोंद घ्या. स्पर्धेत नंबर काढणारे पैलवान आज मिरजगावच्या मैदानाला आमने सामने आलेली. काय कुस्त्या जोडलेल्या आहेत, जोडीला जोड आणि तोडीला तोड, खट्ट आणि काटा कुस्त्या. पलीकडे दोन पैलवान गुरगुर करतायत बघा, संग्राम पाटील, सुबोध पाटील, पाटील विरुद्ध पाटील. पण आज कोणता पाटील विजय होणार हे बघूया थोड्या वेळा. बोला. राहुल शेट्टी उद्योजक आणि वैभव पवार हा पहिला या भागातली, या पंचकृषीतली अनेक मैदानं वैभवने गाजवलेली आहे आणि या मिरजगावचं नाव त्यांनी फार मोठं केलेलं आहे कुस्ती क्षेत्रात. आज उद्योगाच्या माध्यमातून.